नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. भरपूर दिवसांनी ब्लॉग येतोय, कारण की आता मिनी ब्लॉग खूप चालूच आहे आपल्या चॅनलवरती. चांगला view आहे, चांगला रिस्पॉन्स आहे, thank you so much. आणि आता आपण जायला निघालो मार्केटला. मार्केटला एक काम आहे. मार्केटला म्हणजे आत्तापासून आज ब्लॉग जेव्हा येईल तेव्हापासून फक्त आणि फक्त सदतीस दिवस माझ्याकडे राहिलेले आहेत गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. आणि आता माझी तयारी चालू झालेली आहे. लास्ट मिनी ब्लॉग तुम्ही बघितला की आपण गणपती बाप्पाचा पाट आपल्या मूर्तिकाराकडे दिलेला आहे. आणि आता चाललो आहे मार्केटला. गणपती बाप्पासाठी काही ज्वेलरी गेल्या वर्षीपासून, दोन वर्षापासून माझ्या डोक्यामध्ये होती, पण यावर्षी ती आपण बघतोय. आपला मूर्तिकार, आपला मित्र हर्षद येतो आपल्यासोबत आणि कोणालाच आयडिया नाही की गणपती बाप्पा यावर्षी कसं असेल. म्हणजे काहीतरी युनिक बाप्पाचं रूप आणि आगळी वेगळी कन्सेप्ट आहे, ती माझ्या डोक्यामध्ये होती, आधीपासून होती आणि ती आता साकारणार आहे. आणि या वर्षीपासून आपला बाप्पा जो आहे पी ओ पीचा न आणता आपण शाडूच्या मातीचा बाप्पा बनवतोय. या वर्षीपासून कंटिन्यू राहील तो पुढे. आणि अजून पुढे काय जमलं तर अजून इको फ्रेंडली जे काय असेल त्याच्यामध्ये आपण आपण नक्की कन्वर्ट होऊ. चला तर मग आता निघूया मार्केटला जायला आणि सोबत आपला मित्र आहे, तर मित्राची भेट घालून देतो आणि मार्केटला बघूया कसं आपल्याला खरेदी पडते आजची. आणि आता मार्केटचे व्हिडिओ येतील, कारण की खूप खूप म्हणजे खूप सारी खरेदी माझ्याकडे अजून बाकी आहे आणि कोणालाच आयडिया नाही याच्यामध्ये की आपण कसा गणपती बाप्पा आपला असेल यावर्षी. चला आता मित्राला पहिल्यांदा भेटूया आणि आपल्या परीला घेऊन आज जाऊया मार्केटला, निघून जाऊया. चला, फायनली मार्केटला घुसलो आहे. हर्षद भाई घेऊन आलेत मला. एक एक मार्केट फिरवते भाई इथे आपल्याला. हर्षल जोशी आपल्या बाप्पाचा मूर्तिकार.
मला एक शॉपला घेऊन जातो तुला.
यस, तुम्ही दाखवाल तिकडे आम्ही जाणार. बघू मग, बघू आता काय काय भेटतंय काय नाही भेटतंय, चॉईस डिपेंड. एका शॉपमध्ये पोचलो आहे आणि इकडे आहे हर्षल जोशी. आणि हर्षल भाई आपल्या मूर्तीचा मूर्तिकार आहे. दोन वर्ष मूर्ती पी ओ पीची होती आणि हर्षद तिच्यावरती सजावट करत होता. आणि या वर्षीपासून मूर्ती बोललो ना जसं की शाडूच्या मातीची बनते, त्या मार्केटला आलो आहे काही ज्वेलरीसाठी. आणि सांगतो कुठे आहे शॉप आहे मी सांगतो तुम्हाला.
सर गोल्डन में ही
आधी आम्ही चॉईस करतो, ठीक आहे.
पूरा गोल्डन में जैसा वो बापा को पहना है ना.
खूप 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 व्हरायटी आहे खूप.
फिर भी क्या स्टार्टिंग क्या है?
आठ सौ, सात सौ, नौ सौ ऐसा आएगा जोड़ी.
हाँ बताओ.
इकडे खूप साऱ्या मूर्त्या आहेत सजवलेल्या बघा. आणि हा तुझ्या हिशोबाने बरोबर आहे,
हे ॲडजस्टेबल वाले
थोडासा खोलू शकता, जोराने मोठ्याने नाही करायचं.
थोडं दाखवा एक ओपन करून प्लीज.
डिझाईन सेम आहे सर्व या.
हां
हे बघा, इथे ना सपोर्ट देण्याचा खोला
हां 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 अच्छा,
ओके,
आणि आता आतमध्ये आतमध्ये ना आतमध्ये सपोर्ट देऊन धीरे धीरे असं
बाइंडिंग वायर आहे ना आतमध्ये? हां हां बाइंडिंग वायर आहे ना ते लाल? हां.
अशी दाबायच्या आतमध्ये हात बोट ठेवून.
तुझ्या हिशोबाने हात बरोबर बसेल त्याच्यात.
ना विश्वास नहीं करा.
सेकंड शॉपला आलो आणि इथे पाहिजे त्या साईजमध्ये हर्षलला भेटला आहे. ओके आहे ना, म्हणजे खुश. पाहिजे ती साईज आम्हाला भेटली, पाहिजे ती थोडी नाही भेटली पण ठीक आहे, ॲडजस्ट.
पण बाप्पांचा करणार
चार पीस आता काड्यांचे घेतो.
प्रॉपर गोल बताना है ना, ऐसा टेढ़ा मेढ़ा ये ब्रेक है.
खूप खूप व्हरायटी आहे.
हाँ ठीक है.
तर आम्ही इकडे त्रिशूळ परशु वगैरे बघतोय आणि हर्षलला इथे गदा दिसले. एक नंबर आहे. म्हणजे असा छोटा गणपती बाप्पा ज्यांच्या घरी असेल ना, एक किती फुटाला बसेल? एक फुटाला बसेल,
दीड फुटाला मुकुटमाला जे गणपती राज राजावाले जे
दीड फुटाला पण बसेल बोलतो. एक फुटाला मस्त वाटेल. ज्यांचे लालबागचा राजा, हा राजावाला जे असेल ना मूर्ती, त्यांना एकदम परफेक्ट आहे आणि मस्त वाटते बघायला, काहीतरी युनिक. आणि आता हे आम्ही इकडे परशु वगैरे त्रिशूळ वगैरे हर्षद चॉईस करतोय बाप्पासाठी.
में क्या पानी रहता है, हाँ, पानी रहता है।
आता आहे ना सीन म्हणजे हर्ष आम्ही निघत होतो आणि निघता निघताय ना ए अंकलने हम लोग को इधर हे याला काय कंटी ना, कंटीच्या व्हरायटी दाखवल्यात दीड फूटसाठी, दीड फुटासाठी बाप्पाच्या आपल्या एक दोन आणि तीन.
इसके लिए महंगा है. हाँ, पर ये कैसा है, ये चलता भी है. हाँ. बाप्पाची कंटिन्यू
आणि अंकल के पास बहुत वैरायटी है ना, वो बड़ा वाला अंकल दिखाओ नहीं, वो जो अढ़ाई तीन फुट के लिए था.
वैरायटी
पॅटर्न एवढा एक नंबर वाटतो ना, एक नंबर. म्हणजे ज्यांची अडीच तीन फुटाची मूर्ती असेल ना, आम्हाला आवडले हे खरोखर. एक एक व्हरायटी एवढ्या भारी भारी आहेत ना यांच्याकडे. इसका कॉस्टिंग भी मॅक्सिमम फोर थाउजंड तक जाएगा. एक नंबर वाटत बघायला जरा. सो हे तर एवढं एक नंबर आहे ना याच्यामध्ये.
छानच आहे.
ही डिझाईन केली ना डिझाईन, आता आपण काम करतो डिझायनिंग म्हणून म्हणून कळतं ही डिझाईन एक नंबर आहे याच्यामध्ये. आणि आपण या तीनमध्ये एक चॉईस करायचं. आता बघूया कुठली चॉईस होते याच्यामध्ये. चला याच्यात जर चॉईस करतो. अजून अंगठी वगैरे बघायचं बाप्पासाठी. shopping झालेली है और अंकल के शॉप में है. अंकल किधर है आपका दुकान है बताओ?
माधवबाग पांजरापोल कंपाउंड, चरनी रोड से नजदीक.
ओके ओके. और अंकल ने अच्छा खासा डिस्काउंट दिया, आपको भी चाहिए ना तो अभी कभी आ जाना इधर मार्केट में. Thank you. खूप गर्दी आहे मार्केटला आणि जी गोष्ट पाहिजे ना ती गोष्ट भेटत नाही. खूप शोधला मार्केट, खूप फिरलो आतमध्ये. रेट आहे ओके, रेटचा प्रॉब्लेम नाही आपल्याला, बट ती गोष्ट पाहिजे ती मला भेटत नाही. सो बघू आता भांडूपमध्येच.
वेळेचं बंधन आहे.
वेळेचं बंधन असं नाही, पण एक आहे भांडूपमध्ये व्यक्ती आपली, त्यांच्याकडे भेटलं भेटू शकतं, आपलेच आहेत. सो बघूया आता मार्केटहून निघायचं चाललंय. खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. गर्दी बेकार आहे. आणि याने जे काय मार्केट फिर फिर फिरवलंय म्हणजे एवढी व्हरायटी आहे की माणूस पागल होऊन जाईल. त्याला सगळं मार्केट माहीत पडलं इकडचा. मेन सीन भविष्यात बायकोला आणि गर्लफ्रेंडला जर इकडे आणायचं असेल बाई, चांगली थप्पी घेऊन ठेवा खिशामध्ये. एवढा लुट लुट लुटणार ना तुम्हाला बेकार. आपण तर आणणार पण नाही, तरी पण सांगतो, आणला तर बाई खिसा खाली होणार, सामान राहायचा. एवढं लुटणार नाही लोक, बेकार लुटणार आहे. चला निघूया मग. संध्याकाळी भूक लागले म्हणून इकडे एकदम प्रोटीनवाला नाश्ता चालू आहे आमचा. सँडविच खूप जाम लागले. मार्केट एवढा दुपारपासून फिरतोय ना, खूप भूक लागली, त्याच्यामुळे थोडा प्रोटीन म्हणजे सँडविच म्हणजे कसं थोडं जरा चांगलं. चला आता सर्व काम संपवतो एकदाचं. Back to Bhandup. आम्ही ना आम्ही नुसते फिरतोय आता. लॅमिंग्टनला आलोय, लॅमिंग्टनला साऊथच्या मार्केटला. तिकडे काय घ्यायचं नाही, पण इकडे या रस्त्याने जातोय आणि काम नुसतं फिरतोय. साऊथची कामं आहेत एक दोन, पण ते नंतर दादा आल्यावरती बघू. आता तर घ्यायचं नाही काय, नंतर बघू आपण.